हां विश्वानंद, तुझ्या हातात काय आहे?
काश्मरीचं फळ बृहत पंचमुळामधली सगळ्यात महत्त्वाची वनस्पती. यापासून वजन वाढवण्यासाठी उपयोग होतो.
हां, एस टी काश्मीरी कल्प आपण त्याचा करतो. आपण जवळ जाऊन झाड बघूया आणि एस टी काश्मीरी करतो कल्प त्याचा. इतरही काही औषधामध्ये त्याचा उपयोग आहे. हे फळं लागलेली आहेत काश्मीरी किंवा गंभारीच्या झाडाला.
फळ आहे. ही काश्मरीचं झाड आहे आणि तिचं फळ.
हां, आता आपण काय करणार आहोत त्याचं?
लागवड.
हां, आता ह्या फळापासून लागवड करणार आहोत, त्याच्याविषयी आपण आता बघूया. हां, आता फळ जे आहे, फळ फोडून आपण काय करणार आहोत, जमिनीमध्ये लागवड करणार आहोत.
लागवड.
यापूर्वी बरेच प्रयोग केले आहेत, परंतु आमचे फेल झालेले आहेत. प्रयोग काय होते तर हे फळ वाळल्यानंतर काळं पडतं आणि फ ते अख्खं फळ लावून बघितलं तरी ते फेल झालं. तू बिया फोड तोपर्यंत, फळ फोड.
असं काळ पडतं.
हां, या पद्धतीचं काळं फळ होतं ते लावून बघितलं नाही आलं. त्याच्यानंतर ते फोडलं आणि त्याच्यामधलं जे बी आहे आतलं, हे फळ फोडल्यानंतर आतील जे बी आहे ते लावून बघितलं, ते देखील उगवलं नाही. त्याच्यानंतर तिसरा प्रयोग हा सांगितला होता काही जणांनी की ते जनावराला खाऊ घालायचं. जनावराला खाऊ घातल्यानंतर त्याच्या विष्ठेमधून जे बी पडणार आहे या पद्धतीचं ते लावून बघा. परंतु आम्ही एक मी पाच सहा किलो खाऊन टाकली घातली फळं गाईला वगैरे, परंतु त्याच्या विष्ठेतून काही आम्हाला बी मिळालेच नाही. ते बहुतेक फोडून रवंत करताना फुटले असणार आहेत. आणि त्याच्यानंतरचं काही जणांनी बिया भरपूर भिजवून एक दोन दिवस त्याच्यापासून बघा म्हटलं, पण ते पण काही सक्सेस झालेलं नाही आहे. आणि आदरणीय अरविंद अरविंद कडू सरांकडून जे बिया मिळाल्या होत्या त्या रुजल्या, परंतु त्यांना ते कशा पद्धतीनं त्यांनी इतर कंपनीकडून घेतलं होतं कोणाकडून तर मग एक्झॅक्ट काय केलं होतं ते प्रोसेसिंग माहीत नाही. परंतु हे आम्ही असं ऐकलं की हे बिया आता फोडायच्या कच्च्या असतानाच, आणि कच्च्या असताना बिया फोडल्यानंतरचं जे हे बी आहे ते लावायचं आणि ह्या पद्धतीने उगवण क्षमता जास्त येते. असं आता हा नवीन प्रयोग आम्ही करतोय. याविषयी कुणाला काय अधिक माहिती असेल तर आम्हाला कळवा. आता काही बी आम्ही बेडवरती लावणार आहोत, या पद्धतीनं बेडवरती लावून मातीमध्ये हे करून हे करणार आहोत आणि काही आम्ही रोपा पिशवीमध्ये देखील लावणार आहोत. तर हा प्रयोग सक्सेस झाल्यानंतर आम्ही नक्कीच त्याचे फोटो आम्ही पोस्ट करू, व्हिडिओ पोस्ट करू. धन्यवाद.